पण ज्या पद्धतीचं बिलंदर राजकारण पूर्वीच्या काळात शरद पवार करायचे तेवढं बिलंदर राजकारण आजकाल Devendra Fadnavis करत असतात. आणि म्हणून ही जी अडलेली ठाकरे बंधूंची युती आहे ती राज ठाकरे नावाची पाचर उद्धव ठाकरेंच्या राजकारणात देवेंद्रनी मारलेली पाचर आहे का, देवा भाऊने मारलेली पाचर आहे का, असा प्रश्न पडतो. कारण एकदा एका बाजूला ती तारांबळ आहे आणि दुसरीकडे हक्काच्या शिवसेनेच्या जागांवर जर मनसे दावा करत असेल तर मिळणार काय आणि द्यावं काय लागणार ही चिंता आहे. आणि दुसरीकडे हे सगळं करत असताना काँग्रेसकडून आयती मिळणारी मुस्लिम, दलित किंवा अमराठी मतं सुद्धा जाणार का ही चिंता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या राजकारणामध्ये, उबाठा शिवसेनेच्या राजकारणामध्ये राज ठाकरेंना आणून देवा भाऊंनी पाचर मारली का हा प्रश्न विचारणं भाग आहे. असो, सबस्क्राईब करा. नमस्कार.